राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. नमो शेतकरी सन्मान, pik vima योजना, नुकसान भरपाई, karjmafi, Ladki Bahin Yojana व हवामान अंदाज या सर्व बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. समितीच्या अहवालानंतर शेतकऱ्यांना मिळणार karjmafi. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची राज्य शासनाची भूमिका. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता कर्जमाफीची आतुरता लागली असून सरकार याविषयी लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती अजितदादा पवार यांनी दिली. Ladki Bahin योजनेत राज्यातील 26 लाख बोगस लाभार्थी, पुणे जिल्ह्यात सर्वाधिक फसवणूक. Ladki Bahin योजनेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार उघडकीस आला असून सरकारच्या शोध मोहिमेमध्ये तब्बल 26,34,000 बोगस लाभार्थी समोर आले आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यातील 10 गावे स्मार्ट व इंटेलिजंट करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. नागपूर जिल्ह्यातील सातनवरी देशातील बनले पहिले स्मार्ट व इंटेलिजंट गाव. आत्मनिर्भर भारताच्या दिशेने पुढे जाऊन आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर भारत करणार आहे. राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार. हवामान विभागाच्या नवीन अंदाजानुसार सध्या चिंता वाढली असून पुन्हा एकदा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून देशासह राज्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिला आहे. शेतकरी प्रश्नावर राज्यव्यापी आंदोलन होणार. निवडणुकीच्या वेळी दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाचा निवडणूक झाल्यानंतर विसर पडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची karjmafi, हमीभाव यावर राज्यव्यापी आंदोलन करणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेने दिली आहे. पावसामुळे राज्यातील 22 लाख एकर शेतीचे झाले नुकसान, त्यामुळे शेतकऱ्यांना शक्य तेवढी मदत करणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. नुकसानबाधित शेतीपिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई देण्यात येईल असे ते म्हणाले. शेतमाल, खाद्यपदार्थ GST मुक्त करा, शेतीमाल विक्रेता संघाची मागणी. शासनाद्वारे सध्या GST मध्ये बदल करण्यात येत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमाल आणि खाद्यपदार्थाला GST पासून मुक्त करा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मोबाईलवरच करा eKYC आणि 5 लाख रुपयांची विमा कवच मिळवा. अनेक जिल्ह्यांमध्ये लाखावर लाभार्थी. प्रशासनाची विशेष मोहीम सुरू. त्याद्वारे लाभार्थ्यांना 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळणार असून आयुष्यमान धारक लाभार्थ्यांना eKYC आपल्या मोबाईलवरच करता येणार आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना आता मिळणार दरमहा 2000 रुपये. कमवा आणि शिका. विद्यापीठासह जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांमध्ये योजनेची व्याप्ती. संबंध राज्यात लवकरच होणार अंमलबजावणी.
अतिवृष्टीमुळे शेतीपिके गेली पाण्याखाली. नदीकाठच्या शेतकऱ्यांचे झाले अतोनात नुकसान. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईकडे लागले डोळे. पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदत देण्याची होत आहे मागणी. सध्या अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीनच्या दरात वाढ होताना दिसून येत आहे. बाजार समितीमध्ये शेतमालाची आवक वाढली. सोयाबीनच्या दरामध्ये 60 रुपयांनी झाली वाढ. सोमवारी सोयाबीनचा सर्वसाधारण दर आहे 4610 रुपये प्रति क्विंटल. खोबरा लाडू महागला. खोबऱ्याचे भाव का वाढले? नारळाच्या उत्पादनामध्ये घट. उत्पादनामध्ये वाढ न झाल्यामुळे नारळाचे दर भडकले आहे. सणासुदीच्या दिवसामध्ये नारळाच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे. ई पीक पाहणीला सर्व्हर डाऊनचे ग्रहण. शेतकऱ्यांना नाहक मनस्ताप. शेतकऱ्यांना अनुदानासह विम्यापासून वंचित राहण्याची भीती. प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी. तांत्रिक समस्येवर लवकरच तोडगा काढावी अशी शेतकऱ्यांनी केली मागणी.